मग ते स्टॅच्यू ऑफ लिबर्टीचं असेल, एकशे अडतीस वर्ष झालेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा एक पुतळा आहे गेटवे ऑफ इंडियाला. आणि हे सगळं होत असताना इथे भाजपवाल्यांनी चोरी करून हे सगळं असं लावलंय. ते आपटे आहेत कुठे? तो जो चोवीस वर्षाचा मुलगा आहे त्याला कॉन्ट्रॅक्ट दिलं कोणी होतं? फरार आहे, पळून जायला मदत केली का? जसं भाजपवाल्यांनी रेवण्णाला जायला मदत केली तसं हे आपटेला मदत केली का? हे सगळी उत्तरं मिळाली पाहिजेत. आणि मग जे मंत्री आहेत पीडब्ल्यूडीचे त्यांच्यावर एफ आय आर झालाय का याच्यासाठी?
पण ते असं म्हणतात की नेव्हीची जबाबदारी आहे, नेव्हीची जबाबदारी असं म्हणतात.
मला वाटतं हे दुर्दैवी आहे, हे इमॅच्युरिटी आहे. आम्ही आत येत असताना मला वाटतं कुठच्या तरी आमच्याच की आपल्यामधून एखाद्या कॅमेरामॅनला धक्काबुक्की झाली आणि त्याच्यापासून सुरुवात झालं. मी आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे की अशा महाराजांच्या किल्ल्यामध्ये आपण तरी राजकारण करायचं नाही आणि म्हणून मी सगळ्यांना इथे अडवून धरलेलं आहे. ह्या बालिशपणात मला जायचं नाही. ठीक आहे, त्यांचा तो असेल, त्यांचं ते अपब्रिंगिंग आहे, मला तसंच
महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या मुर्दाबादच्या घोषणाच खरं तर त्यांनी.
नाही नाही मुद्दा हेच आहे ना की हे त्यांचं तेवढं तेवढंच बुद्धी आहे. ठीक आहे, ते बालबुद्धी तेवढी राहते, उंचीप्रमाणे आहे.
तुम्ही पाहणी केली.
प्रधानमंत्री महोदयांना खुश करायचं, त्यांच्याकडून कार्यक्रम करून घ्यायचा डिसेंबरमध्ये, निवडणुकीच्या आधी करायचं, आणि म्हणून हे सगळं झालेलं आहे.
खरं तर ठाण्यातल्या एका कंपनीला काम दिलं अशा पद्धतीचा जो दावा आहे तो चेतन पाटील ज्याच्यावरती गुन्हा दाखल आहे त्यांनी एबीपी माझाशी बोलताना म्हटलेलं आहे की महायुतीतल्या उमेदवाराचं काम केलंय, जो पुतळ्याचं काम होतं ठाण्यातील कंपनी, आता हे कंपनी
नाही,
आम्ही करतो काय करायचं ते. मी त्यांना जाऊन बोला. काय बाजूला व्हा, खरं सांगतो. आम्ही स्थानिक आहोत, आम्ही स्थानिक आहोत. बायकांवर पण हात लावून दाखवतो. खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या, खाली सोड, खाली सोड. हे सगळं त्यांच्याकडे करा.
पर्यटक येणार भाई.
ही नाटकं सगळी त्यांच्याकडे करा. नाही नाही, एक मिनिट मॅडम.
तुम्ही बघा, एका बाजूनी सांगतात ह्याच्यातून चांगलं काहीतरी अजून करू, दुसरं सांगत आहेत की आम्हाला नेव्हीनी धोका दिला. म्हणजे तुम्ही आता सगळं झटकलं आणि आता नेव्हीवर चाललात.
महाविकास आघाडी काय स्टँड घेणार आहे, हे कुठपर्यंत हे ताणून धरलं जाणार आहे?
स्टँड म्हणजे ताण म्हणजे आता बघा तुम्ही महाराष्ट्रात ज्या काही घटना होत चाललेल्या आहेत, परवाकडे पुण्यात एका एपीआयवर कोयता गँगनी हमला केला. हा मग बदलापूरमध्ये आपण पाहतोय दहा दिवस एफ आय आर नव्हता घेतला, मग दहा तास बसवून नंतर एफ आय आर घेतला गेला. महाराजांचा पुतळा पडला. म्हणजे भ्रष्टाचारी जे सरकार आहे, हे जे खोके सरकार आहे, जे भाजप सरकार आहे, ते वरपासून खालपर्यंत भ्रष्टाचारी, महाराजांना सोडत नाही ते.
मला सांगा, इथं जो संघर्ष पाहायला मिळाला, पोलिसांनी खबरदारी घेतली नाही म्हणून हे झालं?
आता ठीक आहे, मला त्याच्यात जायचं नाहीये. बघा, मला आम्ही इथे नीट येत होतो, हे इथे ही काय जागा आहे का लढाई करण्याची? ही बालबुद्धी किती दिवस म्हणजे काय सहन करायची, पोलिसांनी देखील किती सहन करायची, ठीक आहे, त्यांचं बघतील.
पाटील साहेबांना जाऊ दे. हो पाटील साहेब तुम्ही जा. पाटील साहेब तुम्ही जा. पाटील साहेबांना जाऊ दे रे. पाटलांना जाऊ द्या.
You can see it on his face. To say that something good can come out of this is absolute shamelessness. And the
पोलिसांना अगोदर मी पी I साहेबांना टायमिंग सांगितलं होतं. मी पी I साहेबांना टायमिंग सांगितलं होता. त्याच्यानंतर पण हे कसं घडलं? समोर अंगावर येता हे लोक बाहेरून येऊन, हे साले बाहेरून येऊन अंगावर येणार आमच्या. त्यांना सांगा का चूक निघायला.
एक कोण्यात निघाला सांगा.
नाही नाही, बाजूला मी करणार.
एका कोण्यात.
हाता लावायचा आमच्या कार्यकर्त्यांना. एकाला हात लावायचा.
Bhushan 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 sir, Bhushan sir, Bhushan sir.
त्या कोण्यात
खरं तर एक पोलिसांचा हे असतो की एखादी व्हीआयपी केल्यानंतर दुसऱ्या व्हीआयपीला निरोप द्यायचा असतो. पोलिसांनी हे मुद्दाम करण्याचं कामच केलं आहे. आता जर पंधरा मिनिटाच्या आधी हे जर गेले नाहीत तर आम्ही घुसणार, शिवसेनेची ताकद दाखवून देणार. आणि आम्ही खरं तर आमच्याकडे हजारोच्या संख्येने लोक आहेत, परंतु आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजां छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय आहे तो विषय त्यांना डायव्हर्ट करायचा आहे. आणि आम्हाला खरं तर स्मारकामध्ये ज्या प्रमाणात भ्रष्टाचार झालाय, ज्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये उद्रेक झालाय आणि त्या उद्रेक आता कुठेतरी दुसऱ्या गोष्टीकडे न्यायचा आहे. पंधरा आम्हाला खरं तर आदित्यजींचा आदेश आहे की तुम्ही शांततेत बसा, त्यांना जाऊन देत, परंतु आता आम्ही पंधरा मिनिटात आदित्यजींचा सुद्धा आदेश मानणार नाही. आम्ही पंधरा मिनिटात जर पोलिसांनी खाली नाही गेलो तर आम्ही आम्ही पण या ठिकाणी घुसणार आणि आमची शिवसेनेची ताकद काय ते होऊन जाऊन देत, ताकद दाखवणार.
एकीकडे संतापाची लाट आहे, एका ठिकाणी स्मारक कोसळतंय, मात्र दुसरीकडे अशा पद्धतीचा याच ठिकाणी
नाही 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 का का काढलं जातंय? कारण लक्ष दुसरीकडे विचलित करण्यात जातंय.
ह्याच्यातच विचार.
आता मी म्हणतोय की कालच्या जो मोदींचा दौरा होता त्या दौऱ्यामध्ये असंच हे केलंय.
नाही नाही होऊ त्यांचं मग. हा.
मोदींच्या दौऱ्यामध्ये सुद्धा भाजपचे झेंडे घेऊन असेच नाचत होते आणि काल जेव्हा छत्रपतींचं स्मारक पडलं तेव्हा मात्र पाय लावून हे गप्प होते. आज हे नारायण राणे आज तीन चार दिवसात इथे आलेत. नारायण राणेंच्या तोंड काय आणि त्यांच्या बहिणीची राणे यांची कंपनीची तोंड बंद होती. का बंद होती? तर ह्या भ्रष्टाचारामध्ये प्रमुख असलेल्या रवींद्र चव्हाणांनी नारायण राणेंच्या निवडणुकीमध्ये एक एक हजार रुपये लोकांना वाटले होते, त्यामुळे त्यांची तोंड बंद आहेत. परंतु हे विषय छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या ठिकाणी आम्हाला काढायचे नाहीत. पंधरा मिनिटात जर खाली नाही गेले तर शिवसेना सुद्धा रस्त्यावरची संघटना आहे, रस्त्यावर ताकद दाखवू. पंधरा मिनिटाचा वेळ आता तुम्ही घेऊन घ्या.
लोकांना हे आवडेल, लोकांना हे आवडेल का हे अशा पद्धतीचा दंगा
Aaditya Thackeray, आता आता तिथून असा आरोप आला की आदित्य ठाकरेंना इथून बाहेर जाऊ देणार नाही, राणेंच्याकडून.
बघूया, पंधरा मिनिटाचा टाइम आहे, बघूया राणे वगैरे.
त्यांचा ग- त्यांचा त्यांचा गैरसमज आहे. त्यांना वाटतं आम्ही आमच्यासोबत काही कोंबड्या वगैरे आणल्यात. त्यांना आम्ही आत्ताच सांगतो की आम्ही कोंबड्या वगैरे आणलेल्या नाहीयेत.
मी एसपी ना सांगितलेलं आहे, पाच मिनिटाच्या आत जर मुख्य रस्ता मोकळा झाला नाही तर पूर्ण जबाबदारी तुमची असेल. आम्ही चोर वाटेने जाणार नाही, आम्ही मुख्य रस्त्यानेच जाणार, चोर वाटेने जाणार नाही. आणि या संपूर्ण प्रकरणाची जबाबदारी पोलीस यंत्रणा, एसपी यांच्यावरच आहे. त्यांनी.
पण आपली आपली भीती का वाटते ना एवढी? आणि जे आपल्याला हिंदुत्व शिकवायला निघतात त्यांनी खरं अशा जागी हि- आपल्याला असं अडवणं हे चुकीचं आहे. हे त्यांचं हिंदुत्व आहे.